आईले सुशांतच्या बायकोला फोन लावली. फोन लावून म्हणे मूर्ती पाहिजे, मूर्ती पाहिजे. तिनं नाहीच म्हणली डायरेक्ट.
सुशांतच्या बायकोनं नंबर काय दिला तिने?
त्या दिवशी तिनं फोन घेतली ना तिनं.
हा कार्यक्रम मनोरंजनासाठी घेतला ना, आपल्या घरात एक तयार करा,
ती फोन केली तर म्हटलं तर नंबर दिला.
टाळ्या करा की मुलींच्यासाठी.
फोनच नाही उचले. तर तिच्या होते
मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी.
दुकानाजवळ एखादी वस्तू मी कशी मागू म्हणून नाही
एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम सुरू झालं.
मी अचानक ती टाकणार पाहिजे.
पटकारण्याचा प्रयत्न
काल शूट केली मी परवा गुरुवारी, तर आज टाकून नाही दिली.
दिव्या काकरांचा. तहसीलदार आहे, तहसीलदार तालुक्याचा मुख्य दंडाधिकारी आहे
टाकलं टाकलं.
माझे पाहणारे लोक का म्हणून अरे इज्जत म्हणून मी हे केली, तुम्ही अशी कायले करायची?
रेणुकाष्टमची दिव्या काकरण. कुस्तीतलं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर काय होऊ शकते?
माझ्या सगळं माझ्या पाहून घेते, पण मी बिलकुल माझ्या बापालाही नाही दाखवत, माझ्या मुलीला नाही दाखवत, माझ्या मम्मीच्या सासू दाखवत.
तहसीलदार होऊ शकते. अनेक इथं माता भगिनी बसल्या, त्यांना माझी विनंती, आमदार साहेबांनी तुमच्या घरात सुद्धा मुलगी पैलवान करावी यासाठी तुम्हाला बोलवलंय.
सध्या पुरतं मेकअप
तुम्हाला आमदार साहेबांचं कार्य पटलं असेल तर टाळ्या वाजवा सर्वांनी.
बिलकुल दाखवत बहुत नाही का खेळ करतो नाही.
हा,
हा.
मुलगी चूल आणि मूल इथंच थांबली नाही पाहिजे. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा.
मला वाटलं असं तर इले माहित आहे मी साडी मागवतो.
मुलगी सुद्धा दंड थोपटू शकते, मुलगी रस्ता चढते, मुलगी रनिंग करते मुलांच्या बरोबर.
ती गेलती समजा तिच्या घरी. मी तिच्या घरी साडी आणायला गेलती, सामान आणायला. तर मी साडी आणली.
मुलगी सुद्धा सात्विक आहार खाते, सफरचंदचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, थंडाई बदमाची.
गेम खेळतो. मला तुला व्हिडिओ बनवून पाठवून फालतूच ऐकत आहे याच्यात.
हे मुलं चकोबार आणि सँडविच आणि बर्गर खात्यात.
उद्या मला टाकायचा आहे.
आमदार साहेब कसं पैलवान होईल म्हणून जे सरपंच म्हणून काम पाहतात. महाराष्ट्राचे 3 पैलवान डीवायएसपी झाले कुस्तीमुळं. चाळीसगावचा विजय चौधरी 14, 15 आणि 16 ला महाराष्ट्र केसरी झाला म्हणून तत्कालीन सरकारनं GR काढला आणि डीवायएसपी केलं. हो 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 हो, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. एग्रेसिव्ह कुस्ती करण्याचा मनसुबा जसप्रीत कौरचा आणि दिव्या काकरांना तो हला धडकावला, ताकदीचा पुरेपूर वापर केला आणि कब्जा घेतला. पापण्या तेवढ्या मिटूच नका, नाहीतर आनंदाला वंचित राहा. सिकंदर शेख पैलवान, गाडीला हिटर द्या. सिकंदर मशीन तापवायला सुरुवात करा. दीपक काकरान तयारीला लागा. चलो अंदर, 5 मिनट के अंदर आपको अंदर आना पड़ेगा. ज्या कुस्तीची आतुरता आपण गेली 15 दिवस झाला वाट पाहता, ती अखेर तुम्हाला संधी पाहण्याची संधी काही क्षणावधी आलेली आहे. विसल वाजलेली आहे. छोटी पहलवान जी, आप हिंदुस्तान के मशहूर पहलवान हैं, पूरे विश्व में आप है, वैसी कुश्ती करना पड़ेगा. यहाँ के लोग आपकी कुश्ती देखने के लिए इतनी भीड़ हुई है. चलिए, आगे का पहलवान कुछ करने से पहले आपको कुछ करना पड़ेगा. शाबाश.
शबास, वाह, शबास शबास. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. काय भाग्य आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लेक पोचलेला आहे, आई बसलेली आहे. काय त्या आईच्या दुधात ताकद असल. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरेक वाटे देवा. ज्या आईची कुस शिलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतो आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईचे थोरपण. शबास शबास. असा जर बोजे आपल्या मानावर बसला, दिवसा चांदण्या, घर कुठाय करणार नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. हाताचे हातोडे मानेवरती सर करण्याची किमिया करायला लागलेल्या. म्हणून घरात मुलाबरोबर मुलगी सुद्धा पैलवान करा, नाहीतर गलोगली रावण फिरायला लागल्या. एखादा रावण तिरक्या हाताचे हातोडे मानेवरती सर करण्याची किमिया करायला लागलेल्या. म्हणून घरात मुलाबरोबर मुलगी सुद्धा पैलवान करा, नाहीतर गलोगली रावण फिरायला लागल्या. एखादा रावण तिरक्या मानानं घराकडे बघायला लागला, त्याची मान मोडणारी अशी एखादी दुर्गा घरात असावी लागते. हा प्रभू रामचंद्र काय हो हो. आणि निकाल डावावरती कुस्तीचा निकाल. दिव्या काकरण राजवीर विजय झाली आहे. बोलो भारत माता की. टाळी वाजवा टाळी. थुई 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 थुई.
अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें, गौर कितनों पे करना.
शबास
एकदम कुस्ती पटकली
आज लोगों की बारी, जो
शबास.
व्हिडिओ बनवा माझ्याकडे.
कहें कह लेने दे, तेरा भी दिन आएगा उस दिन हिसाब.
2024 महिलामध्ये आजच्या या स्पर्धेमध्ये अजिंक्य ठरलेली आहे दिव्या काकरण. अर्जुन पुरस्काराची मानकरी, भारतातली बलाढ्य पैलवान म्हणून ज्या लेकीनं आपलं नाव केलेलं आहे त्या दिव्या काकरणला पारितोषिक दिले जात आहे व्यासपीठावरती.